शक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला स्वाभिमानासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती शोभाताई बच्छाव यांच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, माझे मार्गदर्शक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, माजी आमदार दीपिकाताई चव्हाण, युवकचे आमचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, यशवंतजी गोसावी, ज्यांचा आपण विचार ऐकले ते कराळे मास्तर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, कारण वेळेची मर्यादा असल्यामुळे सर्वांची नावं घेण्याबरोबरच सर्व पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरं तर आज बागलाणमध्ये उभं राहून, सटाण्यामध्ये उभं राहून आपणा सगळ्यांना संबोधित करत असताना एका वेगळ्या जबाबदारीची तुम्हाला जाणीव करून द्यायला आलोय. कारण इथून जेमतेम 25-30 किलोमीटरवर साल्हेरचा किल्ला आहे. हा तोच साल्हेरचा किल्ला आहे भावांनो, की छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरत लुटून दिल्लीपतीचा नक्षा उतरवला होता तेव्हा ती लुटीची संपत्ती जी सुरक्षित ठेवण्याचं काम केलं ते त्या साल्हेरच्या किल्ल्याने केलं. जेव्हा लाखाची फौज साल्हेरच्या किल्ल्यावर चालून आली तेव्हा त्या लाखाच्या फौजेला, दिल्लीच्या लाखाच्या फौजेला नमवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते या बागलाणच्या मातीनं केलं. आणि ती जबाबदारी आता पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. कारण इथून जर सुरुवात केली, मगाची घोषणा ऐकली, फार बरं वाटलं, कांद्याले भाव नाही. आणि ही सुरुवात जेव्हा तुम्ही कसमादे पट्ट्यामध्ये करता तर ही फार महत्वाची गोष्ट. काय भाव किती कांद्याला आज? हा, 700 का 1100? 800. मग सगळ्यांनी मिळून आता एक घोषणा द्या. भाव किती आहे? 1100 रुपये भाव आहे ना. आता सगळ्यांनी मिळून घोषणा द्या, जय श्रीराम. देव आपला पण आहे, कोणाची मक्तेदारी नाहीये. द्या घोषणा, जय श्रीराम, भारत माता की. आता कांद्याला भाव किती झाला?
परत घोषणा एकदा द्या, जय श्रीराम, भारत माता की. आता कांद्याला भाव किती झाला? माझ्या भावांनो, ही महत्वाची गोष्ट आहे, कुणाच्याही भावना नाही. देश तुमचा आणि आमचा आहे, त्याचा जय जयकार आम्ही सुद्धा करणार. देव तुमचा आणि आमचा आहे, त्याचा जय जयकार आम्ही सुद्धा करणार. पण देवाच्या नावाने घोषणा देऊन माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळत नाही, ही गोष्ट फार महत्वाची आहे, ही आधी लक्षात घ्या. काल पिंपळगाव बसवंतला सभा झाली. पिंपळगाव बसवंतला माननीय पंतप्रधानांची सभा झाली आणि माननीय पंतप्रधान जेव्हा येऊन विचारत होते आदरणीय पवार साहेबांनी काय केलं, त्या पंतप्रधानांना बाजार समितीच्या कमानीवरचं नाव आधी झाकावं लागलं. अहो, कारण ज्यांनी हे उभं केलंय, ज्यांनी केवळ ही इमारत नाही, ज्यांनी केवळ बाजार समिती नाही, ज्यांनी केवळ कमान नाही, ज्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला स्वाभिमानाने उभं केलंय, त्यांच्या मातीतून प्रश्न विचारताना कदाचित माननीय पंतप्रधानांना सुद्धा प्रश्न पडला असेल आणि म्हणून कमानीवरचं नाव झाकावं लागलं. पण जेव्हा कमानीवरचं नाव झाकलं गेलं तेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात याच भावना होत्या, अरे कमानीवर लिहिलेलं नाव काही काळापुरतं झाकू शकाल, शेतकऱ्यांच्या काळजावर कोरलेलं पवार साहेबांचं नाव कसं झाकणार? कालच्या सभेत एक घटना घडलेली आपण सगळ्यांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमातून पाहिली असेल. म्हणजे एक व्हॉट्सअपवर मेसेज येत होता त्या कालच्या घटनेनंतर, जेव्हा एक कांदा उत्पादक शेतकरी उभं राहून कांद्याविषयी बोला एवढंच म्हणत होता, तेव्हा त्या शेतकऱ्याचं बकोट धरून त्यांना बाहेर काढण्यात आलं. ही भावना आपण सगळ्यांनी पाहिली. आणि त्याच वेळी माननीय पंतप्रधानांनी स्टेजवरून पुन्हा एकदा जय श्रीरामचा नारा दिला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. कारण त्यांच्याच एका उमेदवाराचं भाषण मी सोशल मीडियावर एका अभिनेत्रीचं भाषण ऐकत होतो, ज्या आता हिमाचलमध्ये उमेदवार आहेत आणि त्यांनी असा दावा केला होता, त्यांनी प्रचारात असं सांगितलं होतं की मोदीजींनी रामराज्य आणलं. आणि खरोखर मनात प्रश्न पडला की एक कांदा उत्पादक शेतकरी त्याच्या कष्टानं पिकवलेल्या कांद्याला भाव मिळत नाही म्हणून देशाच्या पंतप्रधानांना सांगतोय की माननीय महोदय कांद्यावर बोला, त्याची कॉलर पकडून त्याला काढलं जातं आणि तुम्ही सांगता रामराज्य मोदीजींनी आणलं. अहो, रामायणामध्ये आमच्या एका परीट बांधवांनी शंका व्यक्त केली तरी प्रभू रामचंद्रांनी त्याच्या शंकेचं हे निरसन प्रभू रामचंद्रांनी रामायणात केलं होतं. आणि कलियुगामध्ये माझा कांदा उत्पादक शेतकरी त्याच्या कष्टाच्या कांद्यावर बोला म्हणतो तर त्याला बखोट धरून बाहेर काढतात. तर कुठल्या रामराज्याची आम्ही अपेक्षा करायची, हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही.